सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. एआय'मुळं देशात 4 ते 5 कोटी लोकांना रोजगारापासून मुकावं लागणार, काँग्रेस नेते नाना पटोले यांची केंद्र सरकारवर टीका. केंद्र सरकारनं AI आणण्याचा आता निर्णय घेतलेला आहे. या एआय'मुळं तर आणखीन प्रॉब्लेम होणार आहेत. देशात 4 ते 5 कोटी लोकांना रोजगारापासून मुकावं लागणार आहे. सरकारनं AI आणावं, पण मॅन पॉवर कमी करण्याची चुकी करू नये. सगळी आर्थिक परिस्थिती विस्कळीत होणार. त्यामुळं केंद्र सरकारने या सगळ्या गोष्टीचा तातडीनं खुलासा केला पाहिजे. AI आणावं, त्याचं स्वागतच करू, त्याला काही विरोध करण्याचं कारण नाही, अशी टीका काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी केली. देशात AI लागू करण्याच्या सूचनांवर नाना पटोले बोलत होते. पाहूयात ते काय सांगतात.
सरपंच वक्तव्य करताना बोलले की आपलं वाटोळं झालं.
जाणारच ना. इथले उद्योग, इथं ते पोषक वातावरण नाही आहे. महाराष्ट्रातले मोठ्या प्रमाणात उद्योग परप्रांतात चाललेले आहेत, हे तर आपण पाहतोय. त्याच्याही पलीकडे आपण पाहिलं की महाराष्ट्रातले उद्योगपती या देशातले आणि आज देश सोडून चाललेले आहेत आणि जगाच्या वेगळ्या वेगळ्या पाठीवर तिथं जाऊन उद्योग उभे करतात आहेत. जे भयभीतपणा, जे भीतीचं वातावरण आज महाराष्ट्रात आणि देशात निर्माण केलेलं आहे, त्याचे परिणाम आपल्याला सगळ्यांना भोगावे लागतात आहे. दुसरं, आता हे सरकारने, केंद्र सरकारने AI आणण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या एआयमुळे तर अजून प्रॉब्लेम होणार आहे. जवळपास देशभरातून 4 ते 5 कोटी लोकांना त्यांना रोजगारापासून मुक्त व्हावं लागेल अशी परिस्थिती निर्माण झालेली, अशी भीती निर्माण झालेली आहे. सरकारने AI आणावं, पण मॅन पॉवर कमी करण्याची चुकी करू नये, नाहीतर या देशातली सगळी आर्थिक परिस्थितीच विस्कळीत येणार, पैशाची जी सायकल आहे तीच थांबून जाणार आणि त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीला तातडीनं केंद्र सरकारने सुद्धा याचा खुलासा केला पाहिजे. एआय आणला त्याचं स्वागतच करू, त्याला काही विरोध करण्याचं कारण नाही, पण त्याचे परिणाम हे लोकांना रोजगारापासून मुक्त व्हावं लागत असेल तर ही.